देशाचे नेते आणि महाराष्ट्राचे सुपुत्र आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना 84व्या जन्मदिनाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा. साहेब, तुम्ही शतायुषी व्हा. 1967 सालापासून सलग 14 वेळा जनतेनं निवडून दिलेला महाराष्ट्रातला एकमेव नेता कोण असतील तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. पवार साहेबांच्या जीवनचरित्राचा आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांच्या जगण्याचा एक समन्वय आहे आणि म्हणून पवार साहेबांच्या बद्दलची कृतज्ञता महाराष्ट्राच्या रोमरंध्रामध्ये वावरते आहे. स्वतःच्या जीवनातला 2/3 कालखंड म्हणजे गेली 5.5 दशकं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेबांची भूमिका आणि पवार साहेबांचं राजकारण हे प्रभावी ठरलेलं आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राजकारणाकडे पाहिल्यानंतर खरोखरच पवार साहेबांची गुगली भल्या भल्यांना उमगत नाही. नवे नवे कात्रजचा घाट दाखवणे हा शब्दप्रयोग पवार साहेबांच्या राजकीय घटनेकडे पाहूनच केला जातो. शरदचंद्रजी पवार साहेबांचं राजकारण आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचं समाजकारण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या हिमालयाच्या उंचीचा नेता महाराष्ट्रानं पाहिला तो शरदचंद्रजी पवार साहेबांच्या निमित्तानंच पाहिला. 4 वेळेला महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आणि 3 वेळेला देशाचं केंद्रीय मंत्रीपद भूषवणाऱ्या पवार साहेबांनी आपली अख्खी आयुष्य समाजसेवेसाठी समर्पित केली. त्या नेत्याला आज जन्मदिनाच्या निमित्तानं आपण लाख लाख शुभेच्छा व्यक्त करत आहोत. पवार साहेब राजकारणातले आणि समाजकारणातले कसे आहेत याही पेक्षा ते कुटुंबातले कसे आहेत याचा सुद्धा आपण या निमित्तानं चिंतन करत आहोत. शरदचंद्रजी पवार साहेबांचे बंधू प्रतापराव पवार यांनी त्यांच्या वाटचाल नावाच्या पुस्तकामध्ये एक आठवण नमूद केलेली आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांना कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीकडून विश्रांती कशी घ्यायला लावायची हा आज सुद्धा त्यांच्या समोरचा एक प्रश्नचिन्ह आहे. 1978 सालची एक आठवण प्रतापराव पवार यांनी सांगितलेली आहे. 1978 साली पवार साहेब अचानक एके दिवशी दुपारी 4 वाजता प्रतापरावांच्या घरी आले. पवार साहेबांच्याकडे आपल्या बंधूंना पाहिलं, त्यांचा चेहरा ज्या वेळेला पाहिला त्यावेळेला प्रतापराव पवारांनी आदरणीय पवार साहेबांना एक प्रश्न विचारला की पाठीमागची झोप किती तासापूर्वी झाली? त्यावेळेला हसत हसत पवार साहेबांनी उत्तर दिलं, झाले असतील 40 तास. त्यावेळेला प्रतापराव पवार सांगतायत की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि माझा भाऊ मी एका खोलीमध्ये जेरबंद केला, फोन सगळे काढून घेतले, कुणालाही भेटीची परवानगी दिली नाही आणि 2.5-3 तास एका खोलीमध्ये त्यांना डांबल्यासारखं ठेवलं गेलं. पवार साहेब 2.5 ते 3 तास झोपी गेले आणि पवार साहेब ज्यावेळेला झोपेतून उठले त्यावेळेला पवार साहेबांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर प्रतापराव पवार सांगतायत की आमच्या आईच्या पोटी जन्माला आलेलं हे रत्न हिमालयाच्या उंचीचा माझा भाऊ आहे. मी माझ्या भावाला काय देणार, पण आज मी माझ्या भावाला एक अनमोल भेट दिल्याचं कृतकृत्यता आणि समाधान मला प्राप्त होत आहे. मी माझ्या भावाला काय देणार, पण आज 2.5-3 तासाची आनंदाची आणि समाधानाची विश्रांती दिली, त्याच्यामुळं मला खूप मोठा आनंद आणि खूप मोठा समाधान मला लाभतंय. याही पेक्षा मी माझ्या भावाला काय देऊ?